एक जणेले चार दात, एक दोन दात. गाया एकदम भारी गरीब, चार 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 दात, एक दोन दात. एक जणेले खाली गोर आहे. जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं. घरगुती गाया, पूर्ण व्हिडिओ बघा. पाच नंबर दिलेले, एक नंबर कोणच्यावर पण लावा. नाही उचलला तर पाचशे नंबरातून कोणच्यावर कॉल करा, समोरासमोर यावर होईल. एक ही चार दात, हिला सात लिटर दूध आहे. तीन दिवस झालेले आहे जणून, गोर आहे खाली. एकदम प्युअर गाई आहे, एकदम घरगुती गाया. समोरासमोर आल्यावर व्यवहार होईल बरं का मित्रांनो. गॅरंटर, खोडी नडीला बांधेल राहू सगळ्या गोष्टीत. हिला सात लिटर दूध एका टायमाला काढून देऊ. एकदम गरीब, बिगर बाल्याची बरं का पाहुणे. आणि ती बावीस तारखेला नऊ महिने पूर्ण होत्या दोन दातला. राहू द्या उभ्या, थोडे टेकडव घ्या ना. पुढं वाडा, थोडा पुढं वाडा. हां, राहू द्या, राहू द्या, थांबा, राहू द्या. गाया घरगुती खात्रीशीर आहे बरं का मित्रांनो. गॅरंटर आहे, कुठल्याही प्रकारची खोड नाही गायांमध्ये. सगळ्या खोडी नडीला बांधेल राहू बरं का. एकदम गरीब आहे, एकदम गरीब आहे, कुठल्याही प्रकारची खोड नाही. बस बस बस. गॅरंटर. अजून बाकी आहे तिला. बावीस तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. दात दाखवू द्या काहीचे भाऊ. फसवगिरी होणार नाही, जे सांगितलं तेच राहील बरं का.
दोनच जाते.
थांबा थांबा, अजून आदतच आहे, दोन दात हा निघाले आत तशी. बस बस बस. फसवगिरी होणार नाही. दोन दात सांगून सहा दात नाही निघणार बरं का पाहुणे. सगळ्या गॅरंटी, सगळ्या गोष्टीत गॅरंटी. कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही, जे सांगितलं तेच राहील. ती चार दात आहे ना? हं, दाखवा बरं. आबा, चार दात. ओके, चार दातच. ही चार दात जणेल, एकदम गरीब आहे. हात घाला व्हायचा. खाली गोरा आहे. एकदम गरीब, हो, एकदम गरीब. चार सात लिटर दूध काढून देऊ बरं का, बिगर बालेची. हो, गॅरंटर. गोरा आहे खाली, गोरा दाखावा लागेल. खाली गोरा आहे. तीन दिवस झालेले आहे जणून.